वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा मी करते. टिंबटिंब रावांना 100 वर्ष आयुष्य मिळू दे हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. आज आहे वटपौर्णिमा म्हणून ठेवलाय मी उपवास. टिंबटिंब रावांचे नाव घेते तुमच्या आग्रहाखातर खास. वडाच्या झाडाला फेऱ्या घालण्यासाठी जमल्या साऱ्या बायका. टिंबटिंब रावांचे नाव घेते आता सर्वजण ऐका. वडाची पूजा करून गुंडाळते सफेद धागा. टिंबटिंब रावांच्या जीवनात सदैव असू दे केवळ माझ्यासाठी जागा. पोथी पुराणे वाचून बोध होतो मनाला. टिंबटिंब रावांचे नाव घेते वटसावित्रीच्या सणाला. वडाची फांदी लावून करते मी वृक्षारोपण. टिंबटिंब रावांच्या संगतीने करेन मी कुटुंबाचे संगोपन. वटपौर्णिमेच्या दिवशी असते फणसाची खूप मागणी. टिंबटिंब रावांची होईन मी साता जन्माची राणी. सुहासिनीचा मेळा जमला वटपौर्णिमेसाठी. टिंबटिंब रावांचे नाव घेऊन निघाले मी वडाच्या पूजेसाठी. रावांसोबत असाच संसार राहून दे. सुखाचा सण आहे आज वटपौर्णिमेचा. पावसाच्या चाहुलीने होते पक्षाचे कुंजन. टिंबटिंब रावांचे नाव घेते आणि करते वडाचे पूजन. वटपौर्णिमेला जमल्या सर्व महिला. खेळूया गेम रावांचे प्रेम आयुष्यभर राहू दे सेम. आज वटपौर्णिमेला आणले बाजारातून फणसाचे गरे. टिंबटिंब रावांचे नाव घेते सुखात राहू दे सारे. देव बनवतो साता जन्माची गाठ. टिंबटिंब रावांच्या दीर्घायुष्यासाठी वडाला मारते फेरे सात. वटपौर्णिमेच्या दिवशी चंद्र निघाला गगनात. टिंबटिंबचे नाव घेतो टिंबटिंबच्या अंगणात.